तर नमस्कार तुम्हा सर्वांना, कसं आहात तुम्ही? बरं आहात का? I hope तुम्ही बरंच असाल. तर आज तर इथं मी घेतलं आहे बिलेट आणि इथं आहे चॉकलेटी कलर आणि ही पावडर. तर कशासाठी घेतलं आहे तुम्ही म्हणसाल, तर इथं बघू शकता, इथं माझं प्लेकिन खूप वाढलेलं आहे. तर पार्लरमध्ये जाण्यासाठी आपल्याकडे वेळ नसतो, तर म्हटलं चला मी घरीच करते प्लेकिन, तर तुम्हाला पण दाखवा म्हणलं कशा प्रकारे करते. तर चला आपण करूया. तर इथं मी टिकली लावलेले आहे, तर काढून घेते. प्लेकिनला आकार द्यायचा आहे, जे की आपले प्लेकिन चुकून आहे. आपल्याला जेवढं प्लेकिन करायचं तेवढाच आकार द्यायचा, म्हणजे बाहेरची केस काढून घ्यायची आणि आतील ठेवायची. तर याने खूपच हे व्हायला लागलं, खराब दिसायला लागले ना. तर अशा प्रकारे आपल्याला आकार द्यायचा आहे. ज्याला येत, मला तर येतं प्लेकिन करता, मी काय आकार वगैरे, मला तर प्लेकिन येतं करता, मी काय आकार वगैरे काय देत नाही. ज्याला पहिल्यांदाच करायचं आहे ना प्लेकिन, त्याने अशा प्रकारे करून घ्या, नाहीतर भवई कट करून टाकता तुम्ही. तर इथं अशी रेष ओढायची. तर ज्याचं पहिल्यांदा प्लेकिन जी करतंय ना त्याने असं करून घ्या पहिल्या जूट आणि नंतरच प्लेकिन करा, जेणेकरून तर आपली भवई काय दुखणार नाही ना काय नाही. तर दोऱ्याने पण प्लेकिन करायचं म्हटलं की खूप दुखतं. तर मी काय पार्लरमध्ये जात नाही, मी घरीच करते. तर म्हटलं चला एखादा हिडी बनवावा. तर बघू शकता मी असं आखून घेतलं. आखून घेतल्याच्या नंतर इथं मी आरसा घेतलाय. तर या मोबाईलमध्ये काय एवढं दिसा नाही, तर आरशात बघून करणार आहे मी प्लेकिंग. तर कशा प्रकारे करते नक्की पहा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर इथं आरसा घेतलाय, तर इथं आपल्याला आरशात बघून करायचं प्लेकिंग.
तर मी खाली बघणार आहे, तुम्ही इथं मोबाईलमध्ये बघा मी कशा प्रकारे करते. तर असं आपल्याला बिलेट पकडायचं आहे. लय नवीन पण घ्यायचं नाही, जुनंच घ्यायचं. तर आपल्याला असं धरायचं आहे. तर बघू शकता वरची बाजू मी केली आहे एक साईड. तर आपण आता खालची बाजू करूया. आपण हे रेष आखली होती ना अशी, त्या रेषेच्या वरच ब्लेड आपल्याला धरायचं आणि करून घ्यायचं, जेणेकरून आपलं प्लेकिंग चुकणार नाही. नंतर आपल्याला ही साईड जी आहे का नाही, इथं असं ब्लेड धरायचं आणि असं खाली वळायचं आणि आपली नाका वगैरे केस असतील तर अशी काढून घ्यायची. तर बघू शकता आहे ना इझिली. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर बघू शकता ही आपल्याला नंतर पुसून टाकायचं. तर चला दुसरी साईड करून घेते. बघू शकता वरची साईड झाली. तर चला आता आपली खालची साईड करून घेऊ. तर मी अशा प्रकारे ब्लेड धरणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ब्लेड धरायचं. बरोबर आपल्याला हे रेषेच्या सेंटरवर ब्लेड धरायचं आहे.
तर बघू शकता माझं प्लेकिंग झालं. तर आपल्याला इथली केस काढून घ्यायच्यात आता. इथं पण मला येतात. जर कोणाला झटपट कुठं जायचं असेल गावाला वगैरे आणि आपल्याकडे वेळ नसतो पार्लरमध्ये जाण्यासाठी, तर हा उपाय नक्की ट्राय करा. आपला एक ब्लेड पेन नेहमी ठेवायचं जवळ आणि कुठं जायचं म्हटलं की करायचं प्लेकिंग. तर बघू शकता माझं प्लेकिंग झालेलं आहे, कशा प्रकारे केले. तर आता इथली केस आहेत ती काढून घ्यायची. तर बघू शकता मी अशी धरलेलं आहे. जर तुम्हाला असं जमत नसेल तर कात्रीने पण करू शकता. तर चला आता मी ही पुसून घेते. तर बघू शकता झालं का नाही मस्त. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ पण पहा. खूप आग आग होते थोड्या वेळ, तर आपण थोडीशी पावडर लावायची जेणेकरून तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला, कसं वाटतंय माझं प्लेकिंग आवडलंच असेल तुम्हाला तर आपल्याकडे कुठं जाण्यासाठी वेळ पण नसतो आणि प्लेकिंग करण्यासाठी पण वेळ नसतो पार्लरमध्ये जाण्यासाठी, कोण न्यायचं वगैरे, तर मी अशीच करते ब्लेडने. तर कसं आलं आहे माझं प्लेकिंग, चांगलं आलं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला बाय.